जबाबदार कोण आहे? प्रशासन. आणि या प्रशासनाच्या चुकीमुळे हे प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे घटना घडली नाही, हत्या आहे. त्या दोन बायांचा जो मृत्यू झाला त्याला कारणीभूत तो आपलं पूर्ण प्रशासन आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहे, जे बीओटीवर काम दिलेलं आहे, त्या लोकांवर गुन्हा दाखल त्या ठिकाणी झाला पाहिजे. आमची सगळ्यात पहिली मागणी.
हो, ते तर केलंच साहेबांनी, म्हणजे गुन्ह्याचं केलं पण हा.
याला पण तो काय त्याच्या हिशोबाने झाला पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा, बेलेबल ऑफेन्स आहे ते. बेलेबल ऑफेन्स आहे
त्याला संबंधित अधिकारी जे असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे याच्यात.
हा,
बरोबर, हा.
का?
आणि जे मयत झाले
घटनेचं गांभीर्य तुम्ही घ्या पहिले, सगळ्यात पहिले.
चालेल.
तुम्ही बोला, तुमचं कोण ऍडिशनल कमिशनर बोलवा.
ते तिकडे साहेब
कमिश्नर को फोन लगा के बात करो ना, यहीं बैठे हो ना.
नाही, बोलवा ना कोणाला तरी.
साहेब डेप्युटी पालकमंत्र्याच्या बैठकीत बसले सगळे.
कमिश्नर को फोन लगा के बात करो.
आज पालकमंत्र्याची बैठक आहे ना, बोलवलं नाही त्यांनी.
नहीं, ठीक है, ठीक, बैठो बैठो.
बोलवलं नाही त्यांनी पालकमंत्री.
लाओ ना, तुम ही लाओ ना.
आहे पण आता झाली असेल ती बैठक आता.
हा ना. नाही, आता सुरू झाले.
नहीं, कमिश्नर साहब को लगाओ ना फोन.
साहेब नाही गेले, साहेब आता पत्र दिलेलं आहे पालकमंत्र्यांना. सगळे HOD आहे तिथं आपले. कालच पत्र दिलंय ना, असं साहेब आले नाही, येऊ शकत नाही. त्यामुळे सगळे HOD, मी साहेबांना सगळे HOD पाठवतो.
अहो, एवढा ढिसाळ कारभार चालू आहे, हा, लोकांची जीव चालले,
हा ना, हा ना. सर बघ, तुम्ही माझ्याकडे जा, मी साहेबांकडे घेऊन जातो.
नुसतं आपल्या ताटावर वाढायचं काम चाललंय त्या अधिकाऱ्यांचं.
नाही, बरोबर आहे ना? हो ना, काय सगळं तुम्हाला माहितीच आहे.
हा, मग निर्दोष लोकांच्या इकडं
अधिकारी नेमकं कुलूप लावून टाकायचं का आयुक्ताच्या याला?
हा हा
निर्दोष लोकांचे जीव चालले राव.
हो ना, बरोबर.
मग
एखादी क्रिकेट मॅच असती तर ऐकतो, धावत पळत गेले असते, काय फॅक्चर दिले असते
अरे हो ना, बरोबर. म्हणून पहिले जेव्हा काम चालू होतं तेव्हा तुम्ही लक्ष देत नाही, लोक तुमच्या कंप्लेंट करतात.
गेले ना साहेब, साहेब गेले. काय काय
आता कामाचं व्हिडिओ वाढीचं उत्तर करतात लोकांना, कार्यकर्त्यांना, की त्याला आता तुम्ही तुमचे धंदे आहेत ते तुमच्या निदर्शन आणून देतात तरी पण.
गांभीर्य काहीच नाही. तुमचा प्रतिनिधी तुम्हाला माहिती आहे, आज घटना घडली, निवेदन घेऊन येणार आहे. SB वाल्यांनी तुम्हाला कल्पना दिलेली आहे.
हे कुलूप घ्या. हो हो, कुलूप लावून टाकू डायरेक्ट.
कोण दिली नियोजन देणार आहे म्हणून माहित आहे ना?
आले आहे का कुलूप आहे?
हा, तिकडे आमच्याकडे आणून देऊन म्हणजे येणार आहे म्हणून.
शिष्टमंडळ महानगरपालिकेला माहिती, उगाच गेट लावत आहेत ते आम्हाला कळलं.
नाही नाही, दिलं
नाही नाही, त्यांना 5 लाख रुपयाची तुटपुंजी जी देऊ राहिले, 5 लाख रुपयाची मदत काय होतो 5 लाख रुपये या काळामध्ये?
ते का ते आता तुम्हाला बोलता येईल ना आपल्याला, ते चर्चा करता
मग त्यांना 1-1 कोटी रुपये मदत झाली पाहिजे.
ते चर्चा म्हणजे करता येईल
प्लस शासनातून द्या आणि आपल्या महानगरपालिकेकडून बी त्यांना मदत द्या.
हे का हा, एक काम करा,
आणि त्यांच्या घरात एक एक मेंबर ड्युटी
हा,
उद्या लावून साहेबांची जरा.
नाही एवढं सोपं वाटतं राव आपल्याला. दोन जीव गेले, किती लोक आता ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये.
हो ना, 5-6 जण आहे.
मग आपण काहीच त्याच्यात घे करत नाही. झालं झालं, किड्या मुंग्यासारखे लोक मरू राहिले, आपलं काही हात झटकले तिकडं झालं. मग जबाबदार कोण आहे, अधिकारी कोण आहे, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
प्रशासन हो ना, नाही बरोबर. तुम्हाला निवेदन द्या, मी साहेबांकडे जातो आणि आले होते मग उद्या परवा तुम्हाला.
साहेबाला फोन करा ना, ते आले म्हणा बरेच लोक आले म्हणा पक्षाचे सगळे.
साहेबाला फोन करा. पक्षाचे आलेले म्हणा वरिष्ठ.
मग तुम्ही बोला, साहेबाला फोन करून सांगा ना.
ते नाही, साहेबाचं ठीक आहे, समजा ते पाहायचं हे, पण ते दुसरे कोणी दुसरं बोला ना, उपायुक्त कोणी.
ऍडिशनल त्यांना बोलवा.
सर, पूर्ण HODची साहेबांना तिथं पाठवलेलं आहे.
मग आता हो सर,
आमचं काही काम नाही का? आम्ही
मग आता तिकडे जाऊन ऐका, तिकडे जाऊन
मग महानगरपालिका कोणाच्या भरोश्यावर चालू आहे आता सध्या?
मग तिकडे जाऊन आम्ही गोंधळ करायचा का?
पालकमंत्र्यांचे काम धिंगाणा करायचा का मग?
तिथे जाऊन जाऊन गोंधळ करायला
महानगरपालिका कोणाच्या भरोश्यावर चालू आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही तिकडे जाऊन गोंधळ करायचा का? म्हणजे हा विषय तुम्हाला सेन्सिटिव्ह
नाही, तुम्ही थांबा.
तिथे करायचं असेल तर
वाटत नाही का? हा विषय सेन्सिटिव्ह वाटत नाही का? ती महत्वाची आहे का हे महत्वाचं आहे?
तर तुमच्या शहरामध्ये दोन पोरं चालले महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळं आणि तुम्ही तिथं बसून सांगू राहिले आम्हाला खुर्चीवर बसून, ही इकडे मिटिंगला आहे, ते मिटिंगला
याच्यावर गांभीर्य घ्या. दोन लोकांचे जीव गेले तुम्ही आणि कुशाल सांगता तिथे मिटिंग चालू आहे.
खुशाल नाही सांगितलं, जे आहे ते सांगितलं भाऊ.
आहे.
तर महानगरपालिका वाऱ्यावर चालू आहे काय मग?
अहो ते सांगा त्यांना, बोला ना अधिकारी बोला अधिकारी तुम्ही.
मला बरोबर तुम्ही बोलवा.
तुम्ही बोलून घ्या ना त्यांना एखाद्याला. मग थोडं काम करून घ्या साहेब.
हॅलो, हाँ हाँ, आंदोलन में मैं लगा तुमको फोन पूरा.
सर, ते एक मोर्चा आलेला आहे, ते निवेदन देण्यासाठी. ते कालची घटना घडली ना, तर साहेब म्हणाले निवेदन स्वीकारण्यासाठी इकडे या पण.
नाव सांगा पक्षाचं.
आयुक्त साहेब. हो का? अच्छा अच्छा, हो. नाही, साहेबच म्हणत होते ते आले ना HODला बोलून हे करून द्या म्हणे, म्हणून ते मग काल तर ते सगळे मिटिंगला. हो ना, हो, राईट राईट. थांबा, मी एकदम बोलतो लगेच.
काम का उपायुक्त का हो, एक इंजिनियरला बोलवायला
तो भ्रष्टाचारी, तो स्वतः भ्रष्टाचारी त्याला आता आम्हाला निवेदन द्यायचं का? त्याला 10 वेळेस सस्पेंड केलं तुम्ही प्रशासनानं.
हा, काय म्हणले?
आणि ॲडिशनल कमिशनर विचारतो.
हा, मग डायरेक्ट विचारा ना तुम्ही त्यांना, पाटील साहेबाला.
नाही तिथे येऊन आले म्हणा, ते तिथे जातो आम्ही, तुमची कृपा असेल तर. जायचं का?
बोलू साहेब, हे आहे का बघा आपले जावळे साहेब, सुरेश साहेब आहेत बघा त्याची मीटिंग.
नाही, सूर्य साहेबांना लावलं, सूर्य साहेबांना लावलं. हां सर, जावळे बोलतो. सर, ऑफिसला आहे सर. एक 5 मिनिटासाठी येत आहे.
ए जावे वांगा बोलू नका, भिजनला मी पहिले सांगायला आलो.
नाही, DMC deputy commissioner
अहो, DMC आहे ना,
हा
सर, ते वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आले, ते आपले कालची घटना घडली त्या संदर्भाने.
डीएमसी लेवलला बोलतो निवेदन दिलं.
तर इथं कोणी नाही HOD, सगळे मिटिंगला आहे. ते एक 5 मिनिटासाठी आहे ना सर. आयुक्त, आपले आयुक्त झालं ना. ओके
सर.
संदीप.
कुठे सर?
इकडे कुठे?
जॉईन झाले नाही तुम्ही? आणि तुम्ही कसे नोटेड म्हणलं मग त्या मिटिंगच्या नोटेड म्हणलं ना, ओके म्हणून कालच्या बैठकीला.
अच्छा, ठीक आहे.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे,
येणार नाही, एकापेक्षा दोन दोन राहू दे ना.
ठीक आहे. तिकडेच आहे का तुमचं पण? ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा, ओके ओके.
आणि ह्यो काय अपघात नाहीये बरं का आरोपी साहेब, हा अपघात नाही, ही हत्या आहे.
हो ना, माहिती आहे सर.
याची जबाबदार पूर्ण प्रशासन आहे.
सूर्य साहेब पण येऊ लागले दादा, सूर्यवंशी साहेब पण येऊ लागले.
या प्रशासनाच्या चुकीमुळे हे लोक गेले आज काल.
तुम्हाला निवेदन स्वीकारायला एक माणूस नाही ठेवला तुम्ही इथं. काय गांभीर्य आहे तुमचं?
येऊ लागले भाऊ.
हा, कधी
येऊन आले ना?
कोण येत आहे?
येऊ लागले?
केटी मॅडम पण येत आहे, सूर्यवंशी साहेब पण येत आहे.
येत येत ते मीटिंग मध्ये
हो ना, याला गांभीर्यच नाही यायला.
त्यांची मीटिंग पूर्व होती ना, त्याच्यामुळे नाही तर सगळेच
मरब साहेब, हो मरब साहेब, हॉल उघडू का?
बरं ठीक आहे, नियोजित असली तर एखादा व्यक्ती ठेवायचा ना.
हा.
हॉल उघडू का?
हा.
शहरात एवढी मोठी दुर्घटना घडली.